YouthMaharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी YouthMaharashtra न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
लेकी बाई येते माहेराला.
खऱ्या अर्थाने हा क्षण फार वर्षभरातला भावूक क्षण असतो की पहिल्या दिवशी आपण अतिशय आनंदाने गणरायाचं आगमनाची आतुरतेने वाट बघतो आणि अगदी दुसऱ्या दिवशी आमच्या घरी 1.5 दिवसाचा गणपती आहे. आणि आता जो क्षण चालू आहे, ज्या क्षणात तुम्ही मला प्रश्न विचारता तो अतिशय भावूक आहे की आता 1.5 दिवसाचं विसर्जन आहे, गणपती बाप्पा आपल्या घरी परत जाणार आहेत, त्यामुळे अतिशय उत्साहाचं वातावरण आहे, छान वाटतंय. आणि या ठिकाणी सर्व माझे आप्तेष्ट लोक, जवळची प्रेम करणारी तुमच्या आमच्यासारखी सगळी मंडळी या ठिकाणी गणरायाच्या दर्शनाला आहे. तसंच सत्यनारायणाची पूजा देखील आज आहे, तर खूप छान वाटतंय. मला मी एवढंच मागणं मागेन की ह्या आपल्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये कामगारांना न्याय मिळवून देत असताना अनेक विघ्न येत असतात आणि अनेक विघ्न संतुष्टी लोक असतात, तर त्यांना सर्वांच्या बुद्धीला स्थैर्य मिळवू देत आणि कामगारांसाठी, तळागाळातल्या आपल्या वंचितांसाठी कुठेतरी न्याय मिळावा आणि त्यासाठी येणारी सर्व विघ्न गणराया तू विघ्न घालून आम्हाला सुख करता यावं, सुख यावं, प्रत्येक कामगाराच्या घरी देखील सुख, शांती, समाधान आणि समृद्धी प्राप्त व्हावी हीच गणरायाकडे प्रार्थना आहे.
YouthMaharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.